नमस्कार आपण पाहत आहात इन गोवा चोवीस तास भाजप प्रचाराच्या दुसऱ्या टप्प्यात पोहोचले आहे शुक्रवारी प्रदेशाध्यक्ष सदानंद शेट तानावडे व इतर नेत्यांच्या उपस्थितीत निवडणुकीसाठी भाजपच्या व्हिडिओ रथ प्रचाराला सुरुवात झाली आहे ही रथयात्रा गोव्याच्या कानाकोपऱ्यातून जाणार आहे आमचे प्रचाराचे रथ आज दोन रथ आम्ही सुरू केले असतात हे संपूर्ण उत्तर गोवा आणि दक्षिण गोव्याच्या सगळ्या मतदारसंघाबद्दल फिरतले आज दोनचे परमिशन झाले आणि ते अनेक एक दोन दिसांनी आणि दोन रथ आम्ही सुरू करतले आज जो रथ गेला तो मांद्रे मतदारसंघातल्या सुरवात जातो आणि एक फोंडा मतदारसंघ आणि संपूर्ण दिसभर त्या मतदारसंघा भीतर भारतीय जनता पार्टीच्या डबल इंजिन सरकारान जो डॅव्हलपमेंट कामं असत विकासाची कामं असत विविध योजना असत ह्या संदर्भातली माहिती दीत हे संपूर्ण गोयभर प्रत्येक मतदारसंघा भीत फिरतले तेवीस पर्यंत याचा पहिला राऊंड जो पूर्ण असा पूर्ण जातो आणि परत दुसऱ्या राऊंडा या सगळ्या मतदारसंघा भीत परत हे रिपीट जातले आणि त्यामुळे एकूण नरेंद्र मोदीजीच्या सरकारान केंद्रात आणि गोयच्या सरकार अंडर द लिडरशिप ऑफ प्रमोद सावंत म्हणजे डबल इंजिनच्या सरकारनं जी कामं केलेली आसा गोंया भितर आणि विविध केंद्रात स्किमी त्याची माहिती देणारे हे रथ असा आणि त्यामुळे त्याचा पूर्णपणे गोच्या काना खोबऱ्यात थेट वचपासून आमचा प्रयत्न धाडपनेशन प्रयत्न नॉमिनेशन आमचे दोन्ही उमेदवार जे असतात ते नॉमिनेशन सोळा तारखेर आमची दक्षिण गोवा उमेदवार पल्लवी श्रीनिवास धेंपो हेचे सकाळ अकरांक सुमार जातले आणि नंतर आमचे उत्तर गोंयचे उमेदवार श्रीपाद भाऊ नाईक यांचे उत्तरेच्या कलेक्टर ऑफिसात सवा बारांक सुमार काँग्रेसी भाजप चढ कारण काही लोकांना स्वप्न मुंगेरी लाल की हसीन सपने ते उमेदवार पळयतात आणि ज्या तर दोन दीस पहिली त्यांचे कारण उमेदवार किने उमेदवार किती असत पत्रकार परिषद घेव आणि बऱ्यात इंटरव्यू दिली म्हणून लोक मतं मारन आणि खऱ्या अर्थान भारतीय जनता पार्टीचे डबल इंजिन सरकार कसे काम करता हे खरं तर त्यांच्यानी बऱ्यात दाखवून दिले कारण सुरुवात जी केली त्यांच्यानी बस हायर करून पत्रादेवी पासून ते हांगर गेले लोहिया मैदान मडगाव आणि ज्या तर आमच्या केंद्र सरकाराच्या सहाय्यान गोयात जो डॅव्हलपमेंट विकास केला रस्ते ब्रिज म्हणजे ते पत्रादेवी वयता असताना कोलवाळचे दुसरे ब्रिज पणजेचे तिसरे ब्रिज आणि जुवारीचे दुसरे ब्रिज आणि ही तिनूय ब्रिजां जाल्या आणि बरे रस्ते असतात आणि त्यामुळे ते मा उत्तर गोयच्या दक्षिण गोयात बेगीन पास पवले आणि त्यामुळे त्यांच्यांनी दाखवून दिले असा की गोयचे डबल इंजीन सरकार कशा पद्धतीने काम करतात ते आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीचे दोन्ही सीट उत्तरेक श्रीपाद भाऊ नाईक आणि दक्षिणेक पल्लवी श्रीनिवास डॅम्पो ही पूर्णपणे बहुमतान दोन्ही सीटी जिंकून येतले आमच्या दोन्ही उमेदवारांचे सेकंड जो प्रचाराची फेरी आली ती चालू असा पल्लवी श्रीनिवास धँम्पो ह्याची पहिली फेरी पूर्ण झाली आता पूर्ण दिसभर ते प्रत्येक मतदारसंघा भीत असतात आज ती नवेली मतदारसंघ आसा आमचे श्रीपाद भाऊ नायक हे आज उत्तर एक प्रियोळ मतदारसंघा भीत असा आणि संपूर्णपणे आपापल्या आप पूर्णपणे प्रचारात सगळे व्यस्त असतात आणि भारतीय जनता पार्टीचे सगळे कार्यकर्ते आपापल्या हुत आपले आप कार्य जे आसा ते करत असतात पन्ना प्रमुखाच्या माध्यमातल्या भारतीय जनता पार्टी हे वेळ रिकॉर्ड मतदान करण्याचे सगळे कार्यकर्ते कामां लागलेले असा आणि त्यामुळे पूर्णपणे दोन्ही मतदारसंघ भारतीय जनता पार्टी जिथून येतली काँग्रेसचे उमेदवार सगळे मतदारसंघ फिरता म्हणजे मला दिसत सात मे जाऊन वतली आणि तरी पण सगळे मतदारसंघ त्यांच्याकडे फिरून जावचे ना कारण आम्ही गेली आफ्टर असेंब्ली इलेक्शन आम्ही सुरू केले पण अजूनही वेळ मिळणार आणि त्यामुळे ह्या सत्तावीस दिसांनी कितीपर्यंत जातले तर त्यांचा प्रश्न असा पण भारतीय जनता पार्टी पूर्णपणे घडवतो उत्तर गोवा काँग्रेस उमेदवार रमाकांत खलब यांनी पर्ये व वा वाळपई मतदारसंघात प्रचार दौरा केला यावेळी त्यांनी होंडा येथील श्री आजोबा देवस्थान तसंच वाळपई येथील श्री हनुमान मंदिर व मासोर्डे येथील श्री शांतादुर्गा देवीचा आशीर्वाद घेतला त्यानंतर त्यांनी कार्यकर्त्यांची बैठकही घेतली यावेळी त्यांच्यासोबत काँग्रेस प्रदेशाध्यक्ष अमित पाटकर व हळडोनीचे आमदार कालूस परेरा उपस्थित होते काँग्रेसच्या ह्या उमेदवारांकडे मकर माकांत मोठ्या प्रमाणाचे पाठिंबा असा आणि अनेकांनी म्हाका सांगला की आम्ही तुमच्या बरोबर आसात तुमच्या कार्याची आमच्या सगळ्या इतिहासाची आमकां जाणीव आसा आणि त्यानुसार लोकसभे योग्य प्रकारे तुम्ही काम करतल्यात अशा प्रकारची त्यांना खात्री असा आणि म्हणून ह्या सगळ्या लोकांचो पाठिंबा म्हाका मेळटलो अशी माझीही खात्री असा या दोन्ही मतारसंख्यान मताधिक्य म्हाका मेळटलें काँग्रेसीक मताधिक्य मेळटलें गेली पंचवीस वर्षात जे कार्य घडलेलं जा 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 कर या सध्या विद्यमान खासदाराकडल्यान या संपूर्ण मतदारसंघातील तालुक्याचे आणि किंबहुरा संपूर्ण गोव्याचे जो अन्याय झाला त्याचे परिमार्जन आम्ही करुया अशा प्रकारचा निश्चय ह्या मतदारसंघातल्या कार्यकर्त्याकडल्यान आणि मतदाराकडल्या व्यक्त झालेलं असा त्यांच्या ह्या सरळपणे आणि उत्स्फूर्तपणे मिळणाऱ्या ह्या प्रतिसादाबद्दल हा जनतेचे आभार मानता आणि जनतेच्या ह्या विश्वासाक टोटलली सार्थ ठरतलो योग्य प्रकारे प्रतिसाद देतो आणि योग्य प्रकारे या भागातल्या अनेक जे हे जे असतात गोव्याचे जे प्रश्न असतात या दोन्ही मतदारसंघाचे जे प्रश्न असतात त्या प्रश्नांक उत्तर निश्चित त्यांच्या समाधानकारक उत्तर त्यांना मिळून देतो असे आश्वासन हा संपूर्ण या तालुक्याचं आणि गोव्याचा विकास राणे कुटुंबियाकडून काँग्रेसच्या मार्फत कसा केला हा एक विवेचन त्याने सुंदर रित्या केले असा हे पुस्तक आज गोयभर भारतभर जगभर सगळ्यांक उपलब्ध असा तर त्याच कार्याची पुढची पायरी पायरी म्हणून हे इलेक्शन असा आणि हे इलेक्शन आम्ही जिंकतले अशी खात्री म्हाका या सगळ्या माझ्या सहकारी सहा तयारी दिल्ली असा खात्री असा आम्ही फुडें वयतले आणि या सगळ्या जनतेचं हे जनता आपला भाई म्हणतात आपला भाव म्हणून मानतात या भावाच्या हातान खरोखरच विजयाचे कंकट सगळे बांदतले आणि विजयाची प्राप्ती आणि आता आम्ही मागणी लोकांक लोकांना बरो मोनीस म्हणतात ते बसोवपाचो पण आमचो आवाज आमचो आवाज उजावचा आणि उलोप पार्लिमेंटान आणि आमचे पसो झगडप आमचो शिंव आसा तो धर्माकांत खालाप त्या फुडें काडपाचो आनी त्या काँग्रेस पार्टी कॅन्डिडेट म्हणून केला इंडियन गठबंधन इंडिया अलायन्साचो सध्या प्रश्न देशाचा सध्या प्रश्न आज गोयची आयडेंटिटी आमची आवय म्हादय जी हे सरकार वाचोपास पवले ना जो तांचो खासदार मंत्री आने हा, कायच केले ना सो या मका खात्री आहे की सत्तरेचे दोन कोर्या आणि हे भुरगोस मतांनी आमचे उमेदवार ॲडव्होकेट रमाकांत खलपा या वाटारातल्या लीड देतला किती मेटले कितले मेट हा नंबर सांगना की ती संवय बीजेपी जे हा ती नंबर ते तांनी सांगितले ते आज घुसपाल्या पण एक तुका हांव खात्रीन सांगता की आज प्रत्येक वोटर प्रत्येक गोयकार ह्या भ्रष्ट जुमला पार्टीच्या सरकारचे वितला आणि जो जो स्किम काबार करत केले त्यांनी आज जे इलेक्ट्रोल बॉन्ड्सच्या तर्फे पण आणि जे लुटमार केल्या करप्शन जे केलं ते ही गोयची जनता ह्या बीजेपी सरकारा पी सरकार या फट घरा हडतली